बाळा अरे मी पाण्याला जाते रडून बाळा अरे मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते लोणचा गोळा तुला खायला देते लोणचा गोळा तुला खायला देते खायाला देते पाणी घेऊन येते खायाला देते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते चांदीचा भोवरा तुला खेळाया देते चांदीचा भोवरा तुला खेळाया देते खेळायला देते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते अंगर टोपर तुला घालाया देते अंगर टोपर तुला घालाया देते घालाया देते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते एका जनार्दनी तुला झोका मी देते एका जनार्दनी

पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन